मित्रांनो, मी दीपक पांढरे, आपण पाहतात आपला यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर फिटनेस प्लस जिम आहे, त्याच्या थोडं अलीकडे रघुवंश इंग्लिश स्कूल आहे. त्या शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आठशे स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. सतरा लाख रुपये रेट सांगत आहेत. दोन रोडचा आहे, गुंठेवारी आणि कंप्लीट आहे. गट नंबर त्रेपन्नमध्ये हा प्लॉट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट खरेदी करायचा त्यांना आपलं ऑफिस छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी ऑफिसला रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे, आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. समोरील बाजूला बघू शकता, या ठिकाणी दोन रोडचा आपल्याकडे पूर्व आणि दक्षिण दिशा असलेला दोन रोडचा प्लॉट रघुवंश शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये गट नंबर त्रेपन्नमध्ये आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. रेट सतरा लाख रुपये आहे, निगोशिएबल आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं आहे त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. गुंठेवारी येणे कंप्लीट असलेला हा खुल्ला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. बार्शी रोडला बिडवे कॉलेजपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर फिटनेस प्लस जिम आहे. रघुवंश शाळेकडे जायचा जो रोड आहे त्याच्यात दोन गल्ली अलीकडे गट नंबर त्रेपन्नमध्ये हा प्लॉट आहे. पूर्व आणि दक्षिण दिशेचा दिश दक्षिण दिशेला पंधरा फुटाचा आणि वीस फुटाचा असे दोन रोड असलेला हा दोन रोडचा प्लॉट आहे. बार्शी रोडला मेन रोडपासून एक अर्धा किलोमीटर डिस्टन्सवरती हा प्लॉट आहे. पाहण्यासाठी नक्की संपर्क करा. धन्यवाद.